नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील जीवा म्हणजेच मराठी अभिनेता विवेक सांगळे याने नुकताच मुंबईमध्ये स्वतःचं नवं घर घेतलं आहे. विवेकने नुकताच या नवीन घरामध्ये गृहप्रवेश केल्याचा एक व्हिडिओही आता लोकमत फिल्मीने शेअर केला आहे. विवेकने मुंबईतील लालबाग या परिसरात त्याचं स्वतःचं घर घेतलं आहे. गृहप्रवेश लालबाग न्यू होम असे हॅशटॅगही या व्हिडिओला वापरण्यात आले आहेत. या व्हिडिओमध्ये विवेक हा गृहप्रवेशाची पूजा करताना दिसत आहे. तसेच त्याच्या या घराच्या बाल्कनीतून मुंबई शहराचा खूपच सुंदर असा नजाराही दिसत आहे. मुंबईमध्ये स्वतःचं घर घेणं हे प्रत्येक मराठी कलाकाराचं स्वप्न असतं, कारण मुंबई ही कलाकारांची कर्मभूमी म्हणून ओळखली जाते. आता याच मुंबई नगरीमध्ये अभिनेता विवेक सांगळे याने देखील एक हक्काचं घर घेतलं आहे. त्यामुळे विवेकवर सध्या मराठी मनोरंजन विश्वातील कलाकार तसेच त्याचे चाहते अभिनंदनाचा वर्षाव करताना दिसत आहेत. तर नवीन घरासाठी अभिनेता विवेक सांगळे याला खूप खूप शुभेच्छा.